आणि परत म्हणू नका आता नीट लक्ष देऊन.
हे का असं तसं तसं नसतं रे, असंच असतं.
ऐका, हे बघा, मला म्हणायचंय गणपती का बसतो सांगा.
सर्वच लोक बसवतात.
अरे पण का बसतो हे सांगा.
माहीत नाही.
ठीक आहे, मग दुसरी गोष्ट.
गणेश चतुर्थी असते ना, म्हणून बस.
मग ऐका, मग गणपती ला गोड खूप का आवडतो आणि तो गोड खाऊन तर ते पोट दुखणार, मग तो त्यासाठी काय औषध पितो ते नाव सांगा.
काय माहीत.
आता आता जर नाही नाही म्हणलं ना, नाही तर 10 क्वेश्चन विचारणार, जर आन्सर नाही दिले मग तर आजीला सांगणार तुम्हाला फटके देईल.